नमस्कार मित्रांनो, जय करा पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे केलवण करणार आहोत आम्ही ऋतिक मामाचा.
ऋतिक मामाच. म्हणजे आता सहा तारखेला लग्न आहे आणि आजची तारीख तीन आहे. दिवस जाम कमी राहिलेत आणि मग आता लग्नात तर जामच मजा करू आम्ही, जाम म्हणजे जामच.
यांचा मावशीचांचा रातचा ठरला, रात्रीचा एकमेकांना कॉल करून केलवण ठरवला लगेच. म्हणजे आज मंगळवार आहे तर उपासाचा केलवण करत आहोत आम्ही.
राहू दे, भाजीचं केलवण पण चालते, केलवण केलवणच.
टाईमच नाही नाहीतरी
केलवण म्हणजे आमच्याकडे जेवायला आणताना असं बोल
जा केलवण त्यांना माहीत आहे, सगळ्यांकडे करतात.
माहिती आहे. तर आपण तिथंच चाललो, तर बघूया तिथं काय काय चाललंय. पण अगोदर आपण त्यांच्या घरी जाऊ.
त्यांची आधी घरी जाऊ, तर चला जाऊ तिकडे डायरेक्ट.
चला जाऊ.
आणि आम्ही इथं टोप बीप घेतला, इथं जेवण कर आम्हाला सगळं हाताला नाही.
याला टोप नाही, याला लंगडी बोलतात, तर टोप बोलते यार यार.
नंगरी नंगरी काय नंगरी.
चला तिथं जाऊन भेटू आता.
तर चला जाऊ मित्रांनो. आता पोचलेलो आहे नवीन गावात आणि मामा संचित
आणि नवरदेव दाखव,
नवरदेव गेला तिकडं,
मांडव बिंडव घातलाय,
मांडव बिंडव घातलाय तिथं
म्हणजे घातलाय नाही, काट्या बिट्या टाकून ठेवल्या.
इकडे
आणि इथं हे काय बोलतात, काय बोलतात
काय मामा काय सोयरा.
नाही,
आणि नवरदेव इथं आलेला आहे.
हा आणि तो सोय.
मामा काय
मग आज आमचं जेवण आहे याला याला इथं रेशमा तिथं
बाबाला दाखव सोयरे, बघा सोयरे.
सोयरे काय
सोयरे, हे मोठे सोयरे.
बायला दाखव त्या.
हे बाय
टाटा कर, टाटा कर.
आले वा.
वा वा,
तिला पण समजते बघ काय करते तर.
मित्रांनो आता मावशीच्या घरी आलेलो आहे. तिथं जास्त नाही थांबलो आम्ही. आणि इथं काम चालू केलं लगेच. मम्मी इथं भाज्या कापते आणि मावशी सावी इथं पाणी भरतंय. पाणी आलंय मावशी सांचा. मावशी आणि मम्मी दीदी तू नाही का बरं
मी ना पाणी दे, चहा ठेवला, चहा पिवाला या सोबत चहा जा.
हे बघ बाटल्या बिटल्यावरती. हा बेकार असेल
हे बघ मी चहा केलाय, या पिवाला. वाफ निघते.
नाही. मित्रांनो आता मावशी पण आलेले आहे हातबोट लावायला.
अरे गड्डी जम कोथमीर सुरू
आणि बघू शकता आले आले काम करायला घेतलेलं आहे मावशीने.
भूताला मारी बियाणी जाम काय मामा मामाने पटकन मारते.
जाम कामाची आहे मावशी.
मी कामाचे ना आलची आहे बाबा.
आणि ही कामाची नाही, ही मावशी कामाची नाही, <laughs> ही कामाची आहे.
गाजर खायला काय गाजर खायला या गाजर. चाकू दे इकडं ते गड्डी करून.
सॉरी बोल पहिले, राग आलाय.
सॉरी. आणि तुझे लग्नाची बोरी, आणि तुझे लग्नाची बोरी.
काय बोल काय बोलला बघ, काय काय बोलला ही आता ते आ- अंजन बाई हिला रांजण चहा मध्येच फटका मारवाय. पैसे हिला का देऊच नाही.
मित्रांनो, बराच उशीर झाला, बघूया काय काय झालंय ते. जाम उशीर झालाय, बघूया काय काय झालंय. तर इथं आता भाजी करायला घेतली वाटतं. नियम आहे
भाजी
पनीरची भाजी करायला घेतली. पनीर
पनीर मटर
पनीर मटर. आणि इथं पनीर तळून झालं आणि आता हे करते काय रे,
फोडणी
फोडणी देते का कोबी बिबी. इथं हे भातासाठी कोबी आणि हे
हे मटर आलू
मटर पनीर. नवऱ्याला मस्त कस मस्त मस्त खायला भेटेल आता मटर पनीर. आणि राईस झालाय, म्हणजे राईस फक्त झालाय तो. आता शेजवान राईस करायचा आहे नंतर त्याला. फक्त राईस झालाय. राईस कुठे आहे मग?
आलो बोल.
हे गाणं बोलतोय, डुरू डुरू करतोय.
आम्ही नवरीची साडी घेऊन गेलेलो साखरपुड्याची साडी
काय घेऊन गेलतो
नवरीची साडी साखरपुड्याची
मग? आवडली का तिला?
बघितली ना अजून. आमच्या समोर कशी बघल नंतर बघ.
बघितली नाही, आमच्या समोर बघल का लगेच.
आम्हाला बोलत होती बस बस नाश्ता करा.
बस बस नाश्ता कर. आम्ही बोललो नको, आम्ही नवरदेवाला जेवायला आणलंय.
हा मग मग करो जा
काय करू?
काय करतो साखरपुड्याला खाऊ घे, साखरपुड्याला खाऊ, साखरपुड्याला खाऊ.
नाश्ता करो जा, मामीची तर करो त्यांनी नाश्ता. तर मित्रांनो आता बघू चला काय काय करते मम्मी, बघत राहा.
भाजीमध्ये पनीर बिनीर टाकलेलं आहे, मटर बिटर, आणि मम्मी मस्तपैकी भाजी करते वाटण्यावर.
हो मग
आणि अजून भात होत आहे बघा. आणि इकडं काहीतरी करते, रायता बनवते,
रायता रायता
हे काय झाली बरी बिरी दिसून बोलते, बरी दिसलो का बघ बोलते ब्लॉग मध्ये.
रायता इकडं.
मग मी बरी नको दिसायला का?
मग बरी पण हे बघा, हिने घेतला खिसाला बिसाला काहीतरी, म्हणजे रायता काय काय करतय बघूया आता झालं
ही जशी काय हिरोईन हो
ही काय काकडी, हिला काय बोलतात काकडी.
ना, आम्हाला माहितीच नाही.
तुझी शेंडी वाकडी, तुझी शेंडी वाकडी, हिला बोलतात काकडी.
हे आम्हाला माहितीच नाही. तो बघ तुझा शेंडोर आहे, तोच वाकरा आहे.
शेंडीवर असू दे.
आणि हे काय काय करत आता काय माहिती, बघूया.
ही अशी काकडीची आंघोळ करायची,
ना, आम्हाला माहितीच नाही काय.
ही काकडीच्या आंघोळ करताय हे बघा,
ही अशी काकडीचं डेकोर
आंघोळ कार केलेली आहे. आणि आता आता ती खिसाला घेते.
आता ही खिसायची.
आधीचा कपडा का रोज
आता यायचं इथं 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 खिसले का?
नाही डायरेक्ट
आणि हे बघा या मावशीच्या पाठीत नांगलाय, निसा सतवते तिला.
मिरची पावडर पाहिजे होती ना.
आणि इकडं बघा भाजी झालेली नाही अजून, उकळ येईल तेव्हा भाजी होईल मस्तपैकी झणझणीत. पापड बिपड तलोच आहेत, काय माहिती कधी करतात. आणि इकडं बघा यो यारा तिला नुसता वैताग देते. हे बघ कसं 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 कसं. आणि कुंदा मावशी पाणी भरायला गेले, अजून आली नाही.
गाजर काकडी खिसा, काकडी चांगला किसून बाबा.
आणि वैष्णवी हर्षलचा अजून पत्ता नाही. बघूया आपण थोड्या वेळाने काय होतंय. इथं इथं रायता बिता खिसून झालाय, अजून त्यांना दही बी टाकूच आहे नाही.
भाताला काय टाइम नाही लागत, कांदा बिंदा शिजवला काय भाजी.
मांजरीची यरी आहे नुसती, यरी नुसती फिरत राहते मध्ये मध्ये.
हे ते लाल मांजर काय गेले?
आणि आता इकडं भाजी रेडी झालेली आहे, तिथं ठेवले. आणि इथं आता भात करायला घेतलाय, फ्राईड राईस या जेवायला. हा बघा भात, हा बघा भात. आणि बघा इथं भाजी बिजी कापून ठेवले, कांदा बिंदा.
ते कांदा तुझं कधी कापतील मग? हा
काय इथं वैष्णवी आलेले आहे क्लासशी.
तिला सांग ना घाटाला. तिला बोलते
आणि काल बर्थडे होता, बर्थडेला गेलो ना, आमंत्रण केलेला, सॉरी सॉरी.
माझा हात आधी आधी
आणि इकडं यो बघा धीरूभाई अंबानी.
मला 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 बर्थडेला
हाट
अ काय कसला
बोलवून होता
मिनी मिनी मग तुम्हाला हाट का बोललास?
खोटा बोल. टाकू का बघ काय अजून वली करूचे, वली पाडल्यावर होईल चांगला.
आ- आणि पोरांचा केक आणला बर्थडे आहे ना पोरांचा.
आता किती गरज नाही.
अरे तो मोरवी आहे, मोरवी आहे.
बर्थडेला बोलवी, घरातल्या बर्थडेला बोलायला फोटो काढता काढा ना एवढा मार नाही.
इकडं वा ना, मोरवी आहे. ही बघा झाली कोशिंबीर फायनली. आणि नवर रायता रायता रायता
माझा रायता दाखवू दे, माझा रायता बघ. मम्मी बघ कसला स्टाईल मध्ये बोल.
बघूया रायता कसा दिसतोय.
बाबा मी रायता बनवला, रायता खायला या खायला.
हा बघा रायता या खायला या.
मला नाही आवडत. तू नको खाऊ, तुला ये ना आवडत, तुला ते ना आवडत.
मला आवडते, मी खाणार. हा बघा मम्मीचा इथं राईस पण झालेला आहे.
बारीक टाकते
हा बघा म्हणजे अजून थोडासा बाकी आहे, मग आपण दाखवूच.
कॅडबरी सगळे पोरं दोन्ही दोन बबल्या घेतल्या, दादानी पण ए
आणि इथं मावशी पण आले थोडीशी मदत करायला मम्मीला. आणि हे बघा इथं हर्षल पण आलाय, का कामा बिमावर शायलय, थकला असाल जाम.
काय अनलिमिटेड द्या.
आणि हे बघा मामा. काय ब्रदर
जो ना थके वो इंसान.
भूक लागली नाही?
नाही
तुला भूक लागली काय?
चहा पिऊन आलो नाही.
इथं बड्डेचा आता गिफ्ट देते दीदी.
आता देते, काल आलो नाही ते, काल आलो नाही ते म्हणून आता देते.
काल नाही
हा
नेट पण नाही चालू यांच्या घरात.
मित्रांनो, भात झालेला आहे वाटतं. बघू चला कसा आहे. झाला का भात?
यात
यस नाही भात काय?
हे बघा
अरे वा वा वा, काजू बिजू टाकून वाटतं.
आता पापड तळतो, पापड.
मस्त झाला भात. आणि तिकडे भाजी आणि आता पापड तर
इकडे भाजी, भाजी बघितली का? इथं काढते थांब.
भाजी नाही बघितली, पनीर भाजी मस्तपैकी.
पनीर भाजी आणि इकडे पापड
आणि इथं पापड आता तलतय. आणि मम्मी मम्मीचा घाम फुटलाय घाम.
आणि ते रायता दाखवलं काय नाही.
<laughs>
ए चिमटाय काय ती मांजर दाखव.
इथं आलेला आहे रे नवरा. हा ए हा
इकडे बघ.
बस बस.
नवराचा करवला, नवराचा करवला,
हा नवरदेवचा करवला
इकडे करवले.
आणि नवरीची करवली.
नवरीची कर. चल जेवण आण, चल आता.
हा आता साजवत आहे.
इकडे.
ताट सजवत आहे बोलतो, ताट सजवत आहे. गुपचूप गुपचूप ताट सजवत आहे, गुपचूप.
अरे घे बाबा, यान काढू ना का यान त्यांना दोघांना पण काढू.
सरप्राईज दे सरप्राईज.
चांगलं काढ घे
तर रांगोळी विंगोळी काढले केलवण
त्यांची ताटा भरली काय?
करून आणले पॅक करून. हा सरप्राईज आहे,
आणि इथं ताट आलेलं आहे गुपित.
थांब, सरप्राईज आहे ना, बोलू नको.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
हा सरप्राईज काय
तू काय काढू काय?
हा
पाचशे रुपये ठेव करा पहिले.
<laughs> तेव्हा ताट उघडेल काय?
असा
थांब ना.
दिसला दिसला दिसला.
अरे असं बाई इकडे काकाला उचलून इकडे तो आरती बिरती नाही का
इकडे, इकडे, इकडे.
अरे पाचशे ठेव.
नंतर
पाचशे ठेव तेव्हा ताट उघडेल.
हा मस्त ये.
आता
दादा तुम्ही बसा.
याला काय याला पण This is the
ए, याचा तुम्ही करवलं पण याचं.
ये ये इथे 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 इथे.
ए चिंटक्याला पण वार, चिंटक्याला पण वार.
नवरा पण बसला आहे आणि हर्षल पण बसला. आता मी पण बसतो, मी पण बसतो आता.
तुला ताट नाही मारला, तुला ताट नाही मारला.
जाणं वाटतं याला वाटतं.
मला वाटेन लगेच.
ए त्याला पण वाढतं दोघी जण तुम्ही आता.
चला करा सुरुवात.
हे वाट्याची शिष्ट फक्त तुम्हाला तिघांनाच काढलेले आम्ही.
मग हे पण आहे करवलं
सुरुवात केलेला आहे.
राजला नेला.
करवलं आहे.
अरे तू लाव.
कसा झालाय?
मस्त झालं मस्त.
हा एक नंबर.
मिनी बनवला.
करवला ना सांग कसा झालाय? करव
तुला काय नाही जेवल्याशिवाय सांगत नाही.
शिजला नाही त्याच्यात,
याच्या शिजला नाही मग सांगेल तो.
नाही, त्याला माफरा पाहिजे वाटत.
ए राजला फोन लाव.
बॅलन्स नाही.
राजमामा नवरदेवाचा भाऊ जेवायला बसलाय आणि इथं आदेश पण बसलाय जेवायला.
ए दाय नवरदेव येतोय, नवरदेवाचा केलेला आवडलाय. नाही बाय, तिकडे एक पोराला बापूस असून वाटेल अशी का दोन पोरं? यो कोण बोलत याचं लगीन झालंय. मी येलं तर या नाही तिकडं मग खेड्या करून बायकोला माझी पोर घेऊन आली नाही, भाषा बोलतच काय का बरा झाला घेऊन आली का
हा?
चुकी झाली काय?
मग नाही चांगला झाला.
चुकी झाली.
उद्या माझे पोरला काय दुखला तर यावं लागलं बायकोला.
यावंच पाहिजे.
हा
हा, मालन आणि राजमामा यांचा जेवण झालाय.
हे लावलं वाटतं यांना आरती काय दाखवू
आणि धीरजला राग आलाय. धीरज काय झाला?
त्याला राजमामाने मारलं.
राहा नीट राहा, नीट राहा.
त्याला राजमामाने मारला वाटत. <laughs> चला आरतीचा धडा ना.
तयार करते आरती.
ही बघ मांजरीच्याच माग.
पटकन पटकन घेऊ ना, पटकन दारू.
आता आरतीचा ताट झालेला आहे आणि आता इथं आरती करायला घेते.
मी उदबत्ती घालू
उदबत्ती नसते देवाची आरती.
विचारू.
घे तू उदबत्ती देवाला.
काय ही दिवा असा नाही.
रणवीर ब्रार आणि रेस्टॉरंटच्या
हा
कोणी भाजी करू
शाही पनीरवर प्रेम.
नको नको.
पोऱ्या इस्पी काय
हा बोल.
Challenge accepted. एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला, रेस्टॉरंटची टेस्ट घरी.
तो उद्या सांगते कन्फर्म.
नवरदेव फोनान बोलतोय. <laughs> बिझी आहे जाम बिझी.
हा गुरुवारी.
शाही पनीर मसाला फ्रॉम एव्हरेस्ट.
हा चालेल.
ओहो, लाईट गेली.
अहो पार्सल बाहेर चल.
नाही मावशी विनय कॉल
आधी जुनं मशीन
पार्सल बाहेर गेला.
केलो.
मग मी जेवताना जर आले नाही ते का मग तुला सांगतो बघ.
बंद व्हायचं आणि मग डासांमुळे बाळ जागं व्हायचं.
मावशी घरी आहे. तिने आता मला कॉल केला, मामाला कॉल कर आणि विचार बोलतो.
इथं मध्ये नाही ते शेंडोरी.
वीज गेल्यानंतर दोन तासांपर्यंत.
नौ आयुर्वेदिक गुणों से बने एक्टिवेट के
तुमचा घेतो.
ए डबल डबल मम्मी संचिन आली, मम्मी संचिन आली. डबल डबल वायवर, डबल वायवर, मग डबल वायवर तू ते कोण
बिचारा डबल डबल पायावर
राहू दे, लागणार नाही परत, आताच परत. आणि इथं शर्ट आणलेला आहे मम्मी सवी.
तुझं डान्स करू घे घे.
मी अशी ठेवू का?
मग मग तेच बोलू तुम्हाला, पिशवीनच दे. चाळीस नंतर बजेट घ्या.
कडक कडक आवडला का शर्ट?
नीट बघ बाबा.